नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितींचे कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर गंजोड येथे अवकालेले एकशे नव्वद क्विंटल जास्तीत दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर येथे अवकालेले दहा हजार एकोणनव्वद क्विंटल जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल जाते चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर ओतूर येथे अवकालेले सतरा हजार चारशे चाळीस क्विंटल जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अठराशे रुपये क्विंटल जाते चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर येथे अवकालेले पंधरा हजार तीनशे एकतीस क्विंटल जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी येथे अवकालेले बारा हजार पंच्याण्णव क्विंटल जास्तीत दर सतराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे खडके येथे अवकालेले सोळा क्विंटल जास्तीत दर पंधराशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जामखेड येथे अवकालेले एकशे आठ क्विंटल जास्तीत दर सात हजार दोन एक हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे वडगाव पेठ येथे अवकालेले दोनशे साठ क्विंटल जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे अवकालेले दहा हजार पाचशे शहाऐंशी क्विंटल जास्तीत दर दोन हजार सहाशे सत्तावीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सतराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा.